एक हसतखेळतं कुटुंब, फारसं सधन नाही पण तरीही जे मिळेल त्याच्यात समाधानी असं कुटुंब. 5 मुलं, त्यांचा सांभाळ व्यवस्थित करण्यासाठी आई वडील आपल्या मुलांना घेऊन बिहारमधून महाराष्ट्रात आले. येथील MIDC मध्ये त्यांनी नोकरी पत्करली. दिवसभर काम करून थकून भागून घरी यायचे. घरी आल्यावर आपल्या मुलांना बघून त्यांचा थकवा नाहीसा व्हायचा. 5 मुलांमध्ये मोठी मुलगी ही त्यांची राजकुमारीच जणू. आई बाबा कामाला गेल्यानंतर आपल्या भावंडांचा सांभाळ करायची. संध्याकाळी आई बाबा घरी आल्यानंतर दिवसभरातील गमती जमती त्यांना सांगायची. असं हे सुखी समाधानी असं कुटुंब. एके दिवशी आई बाबा घरी आले. घरी आल्यानंतर दररोज त्यांचा हसतमुखानं स्वागत करणारी त्यांची राजकुमारी त्यांना दिसलीच नाही. ती कुठे गेली असेल असा त्यांना प्रश्न पडला. त्यांनी तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ती त्यांना सापडलीच नाही. म्हणून त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुद्धा रात्री दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना सुद्धा ती सापडली नाही. मग श्वान पथकाच्या मदतीने तिचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला. श्वान पथकातील एका श्वानाने तिच्या कपड्यांचा वास घेऊन तिचा शोध घेतला, पण पोलिसांना सापडला तो तिचा निष्प्राण झालेला देह. घराजवळीलच एका शेतवाडीत कुणीतरी तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करून तिचा मृतदेह तिथेच फेकला होता. आपली मुलगी कुठून तरी परत येईल या भाबड्या आशेवर असणाऱ्या आई वडिलांना जेव्हा ही घटना समजली तेव्हा त्यांचा आक्रोश हा काळजाचा थरकाप उडवणारा होता. आज महाराष्ट्रासहित देशभरामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचे सत्र वाढतच आहे. अशातच काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये 2 लहान मुलींवर अत्याचार झाल्याची घटना घडली, ज्यामुळे प्रचंड प्रमाणात नागरिक रस्त्यावर आले होते आणि महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालं होतं. अशातच ठाण्यातील कळवा, अकोला, नाशिक, पुणे, नागपूर आणि मुंबईमध्ये लागोपाठ अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना उघडकीस आल्या आणि काल अखंड कोल्हापूर एका 10 वर्षाच्या चिमुरडीच्या हत्येमुळे हादरलं. माणुसकीला आणि नातेसंबंधाला काळीमा फासणारी ही घटना कोल्हापुरातील शिये येथे घडली. काही वर्षांपूर्वी पीडित मुलीचे आई वडील नोकरीच्या शोधात कोल्हापुरात आले. शिये येथील MIDC मध्ये त्यांनी नोकरी पत्करली. त्यांना 5 मुलं, त्यापैकी मोठी मुलगी जी अवघी 10 वर्षांची होती.
21 ऑगस्ट रोजी पीडित मुलीचे आई वडील हे तिला नात्याने काका लागणाऱ्या आणि त्यांच्याच घरात राहणाऱ्या दिनेश कुमार साह याच्यावर त्यांची जबाबदारी सोपवून ते कामावर निघून गेले. संध्याकाळी परतल्यानंतर त्यांना त्यांची मोठी मुलगी घरात दिसली नाही. तेव्हा त्यांनी दिनेश कुमारकडे त्याची चौकशी केली असता त्यांनी ती दुपारीच घरातून निघून गेली आहे असं त्यांना सांगितले. त्यामुळे त्यांनी तिचा शोध घेतला, पण ती त्यांना सापडलीच नाही. म्हणून त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीने तिचा शोध घेतला, पण त्यांना ती मृतावस्थेत सापडली. संशयावरून पोलिसांनी दिनेश कुमारला चौकशीसाठी ताब्यात घेतले आणि त्याची कसून चौकशी केली. तेव्हा त्याने त्या 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून केल्याची कबुली दिली. आणि गेल्या काही दिवसातील घटनांचा क्रम बघता पोलीस आणि कायद्याचा धाक या नराधमांना राहिलेलाच नाही असे चित्र दिसून येत आहे. तरी अशा घटना घडू नयेत म्हणून कोणती पावलं उचलली पाहिजेत आणि अशा नराधमांना कोणती शिक्षा द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.